निवडणुकीच्या काळात त्यांनी दिलेले आश्वासन बघा की कर्जमाफी करू, ती केली नाही. लाडकी बहिणा १,५००वरून २१०० करू, केलं नाही. नोकऱ्या देऊ, त्या केल्या नाही. जेव्हा नरेंद्र मोदी साहेब जेव्हा 2014ला पहिल्यांदा पंतप्रधान झाले तेव्हा दरवर्षी 2 कोटी नोकऱ्या देऊ सांगितलं. मग आता 12 वर्ष होत येतील, मग 24 कोटी नोकऱ्या दिल्या का त्यांनी? या सगळ्या प्रश्नांवरून त्यांना कुठेतरी लक्ष विचलित करायचं आहे आणि त्याकरता हा महाराष्ट्र जो आहे हा जाळण्याचं काम या सरकारच्या वतीनं होत आहे. त्यांनी कृपा करून असे हा समाज नासवण्याचे आणि देशात अशांत करण्याचे प्रयत्न करू नये. याला संपूर्ण जबाबदार हे सरकार आहे. दंगली घडवून आणण्याकरताही सरकार जबाबदार आहे आणि पोलीस प्रशासन रद्द जे पोलीस प्रशासन जे निकामी ठरत आहे त्यांच्याबद्दल कोणी दखल घ्यायला तयार नाही, कुठला धाक या महाराष्ट्रातल्या माणसाला राहिला नाही, याकरता ते जबाबदार आहे. त्यांनी पोलीस विभाग जो आहे त्याचं प्रशासनामध्ये दुरुस्ती करावी आणि हा चेतावणीखोर जो वृत्तीने त्यांच्या सरकारमधील अनेक लोक काम करतात आहे त्यांना आवर घालावा.
2014 साली पालघर जिल्हा हा ठाणे जिल्ह्यामधून स्वतंत्र झाला, म्हणजे वेगळा करण्यात आला. ज्या कारणासाठी तो वेगळा केला, पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी बहुल भाग मोठ्या प्रमाणात आहे. इथल्या रस्त्यांची किंवा इथल्या भागामध्ये पिण्याच्या पाण्याची असो, कुपोषण असो, अनेक मुद्दे आहेत, त्याच्यासाठी हा विकासासाठी जिल्हा वेगळा करण्यात आला. मात्र कोट्यावधी रुपये आतापर्यंत वेगवेगळ्या विभागात म्हणजे रस्त्यांसाठी असतील, पाण्यासाठी असतील, जलजीवन मिशन योजना सध्या जी आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात खर्च झाला, पण भ्रष्टाचार झालेला दिसून येतोय.
भ्रष्टाचार
याच्यासाठी विरोधी पक्ष म्हणून काँग्रेस कुठेतरी कमी पडतोय का?
इथे जेव्हा जिल्हा केला त्याच्या संदर्भामध्ये काँग्रेसचं अनन्यसाधारण मोठं योगदान या नियोजनामध्ये होतं. मात्र दुर्दैवाने 2014 नंतर हा याच अपेक्षेने केला होता की इथे पालघर जो आहे हा दुर्लक्षित राहू नये, प्रशासकीय दृष्टिकोनातून हा सतर्क राहावा, इथल्या माणसाला ताबडतोबीनं प्रशासकीय सर्व सोयी सुविधा या मिळाव्यात, भ्रष्टाचार होऊ नये, दुर्लक्ष होऊ नये, करता हा निर्णय महत्वाकांक्षी निर्णय हा काँग्रेसनी घेतला होता. मात्र तदनंतर 2014ला सत्तांतर झालं आणि 2014 ते 19 भारतीय जनता पार्टी या ठिकाणी राहिली. नंतरच्या काळात महाविकास आघाडी जरूर झाली, पण कोरोनामध्ये काळ चालला गेला आणि त्याच्यानंतर आतापर्यंत पुन्हा आम्ही विरोधात आहोत. त्यामुळे सत्ताधारी म्हणून बघितलेलं काँग्रेसचं जे आमचं स्वप्न आहे ते आम्ही पूर्ण करू शकलो नाही. हा एक नियतीचा कुठेतरी असणारा डाव आहे. आणि राहता राहिला प्रश्न या भ्रष्टाचाराने या सगळ्या प्रकरणामध्ये आवाज उठवत असताना आता जनआंदोलनाच्या दिशेने आम्हाला जावं लागणार आहे. कारण हे सरकार जे आहे हे मूक, बहिरं आणि आंधळ आहे. कोणी कितीही ओरडा काही यांच्यावर फरक पडत नाही. अशा प्रकारचं यांचं एक वृत्ती असल्यामुळे आगामी काळात हा संघर्ष आम्ही तीव्र स्वरूपामध्ये करून या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडू.